आज आपल्या डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या परिसरात सर्व नर्सिंग संघटनेने हा जो आजपासून आजचा लाक्षणिक संप आणि उद्यापर्यंत तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढची तुमची जी मागणी आहे त्या अनुषंगानं तुमचं सर्वांचं निवेदन हे माझ्याकडे प्राप्त झालेलं आहे. आपल्या स्तरावरील बहुतांश मागण्या आम्हाला जे शक्य आहे ते आम्ही सर्व करण्याचा प्रयत्न सुप्रिटेंडेंट सरांनी आणि आम्ही केलेला आहे. तुमच्या राज्यस्तरावरच्या मागण्या आहेत, आत्ताच सांगितलं भाषणामध्ये की त्या मागण्या शासनाकडे मांडल्या गेल्या. आज मी आशा करतो की तुमच्या मागण्या राज्यस्तरावरल्या मान्य होतील. तुमच्या ज्या वैद्य मागण्या आहेत त्या सर्व वैद्य मागण्यांना माझा पूर्ण पाठिंबा आहे. शासन कर्मचारी म्हणून आपल्याला ज्या ज्या सुविधा इतरांना मिळतात त्या तुम्हाला मिळायला पाहिजेत, हा आपला मानवी हक्क आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही मागणी केलेली, मी बघितलेल्या सगळ्या मागण्या तुमच्या, तर मला वाटतंय त्याच्यामध्ये बहुतांशी तुम्हाला यश मिळेल असं मला राज्यस्तरावर नक्कीच वाटतंय. आपण सर्वजण आपत्कालीन व्यवस्थेत काम करतो. आपलं रुग्णसेवा हीच ईश सेवा म्हणून आतापर्यंत आपण काम करत आलो आहोत. पण तुम्हाला अशी वेळ आली की तुम्हाला संप करायची वेळ आली, ही यायला नको होती पण आली आहे, ठीक आहे. पण तरी पण तुमच्यातला रुग्णसेवेचा हा जो गुण आहे तो मी सकाळी सुद्धा पाहिला. सकाळी सुद्धा बऱ्याच नर्सेसनी सकाळी ओव्हर देताना त्यांना सगळ्यांना समजावून सांगितलं रुग्णसेवेमध्ये कसला अडथळा येणार नाही याची काळजी तुम्हा सर्वांनी घेतलेली, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही या जाताना आम्हाला जे काम हँडओव्हर केलेलं आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या मुलांकडे आलेलं आहे, ते मुलं ते काम करतायत. पण तुमच्यासारखं एक्सपर्टाईज आणि तुमच्यासारखं अनुभवी काम नक्कीच त्यांना जमणार नाही. रुग्णसेवेमध्ये निश्चितप्रमाणे थोडासा अडथळा निर्माण होऊ शकतो, याकरता आम्ही काळजी घेत आहोत. मला विनंती करायची शासनातर्फे तुम्हा सर्वांना, लवकरात लवकर तुमच्या मागण्या मान्य करून घेऊन लवकरात लवकर कामावर या. संप हा काही अखेरचा पर्याय नाही. तुम्हाला संप करावा लागला ही गोष्ट वेगळी आहे, पण संप हे शेवटचा हत्यार होऊ शकत नाही. संपाच्या अगोदर सुद्धा तुमच्या विधायक मार्गाने मागण्या मान्य होऊ शकतात. मला शासनातर्फे परत विनंती करायची तुम्हाला की ह्या मागण्या आपण मान्य करून घेऊ, शासनाकडे पाठपुरावा तुमचा चालूच राहील. तर मला वाटते की आपण संप संपून सर्वांनी कामावर जॉईन व्हावे व त्या पद्धतीने आपलं शासनाकडे तुमचं रिप्रेझेंट करण्याचा प्रयत्न करावा, एवढी एक विनंती शासनातर्फे. कारण शासनाचं पत्र आम्हाला प्राप्त झालेलं आहे, त्यामध्ये त्यांनी तुमचं मन मळवण्याचं सांगितलेलं आहे. माझी विनंती आहे तुम्हाला की हे शासनाचं संदेश तुमच्यापर्यंत पोहोचणं माझं काम आहे. तुम्ही राज्यस्तरावर सगळे करत आहात, तरी पण माझी परत विनंती आहे तुम्हाला की नांदेडचं एक आगळं वेगळं काहीतरी रूप आपण दाखवलं पाहिजे. रुग्णसेवा ही आपत्कालीन सेवा आहे. येणारे रुग्ण हे काही त्यांना माहीत नसतं तुमचा संप आहे नाही आहे. तुमच्या अडचणी आहेत निश्चितपणे, आपल्या अडचणी आपणच सॉल्व्ह करावं लागते, लोक करणार नाहीत हेही मला माहीत आहे. पण त्या अनुषंगानं माझी परत एकदा तुम्हाला विनंती आहे की या सर्व मागण्या मान्यतेसाठी आमचा पाठपुरावा चालूच आहे, आपलाही पाठपुरावा चालू ठेवावा आणि लवकरात लवकर संप मागे घ्या अशी नम्र विनंती मी तुम्हाला सर्वांना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी रवी सिसोदे, जिल्हा कोषाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा नांदेड. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर यांची एक शाखा आहे आणि हा राज्यव्यापी संप आहे परिचारकांचा. अनेक दिवसापासून परिचारकांच्या काही प्रलंबित मागण्या आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी 15 ते 16 आमचा लाक्षणीय धरणे आंदोलन होते की जेणेकरून शासनानं 15 आणि 16 तारखेला आमच्या मागण्याविषयी बैठक बोलवण्यात यावी, पण अद्याप तसं झालेलं नाही आहे. म्हणून आम्हाला नाविलाजास्तव 17 तारखेचा आमचा एक दिवसाचा लाक्षणीय एक दिवसाचा कामबंद आंदोलन आहे. तरी देखील संध्याकाळपर्यंत जर शासनाने जर आमच्या परिचारकांच्या प्रलंबित मागण्याविषयी जर बैठक लावली नाही तर 18 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रभर परिचारिका संघटना या रस्त्यावरती येणार आहे आणि काम बंद हा बेमुदत स्वरूपामध्ये यानंतर चालणार आहे. आमच्या काही जिव्हाळ्याच्या आणि प्रलंबित मागण्या आहेत जे की आम्ही वारंवार या ठिकाणी प्रशासनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, पण अद्यापही त्याची दखल घेण्यात आली नाही. जसे की वेतन त्रुटी, याच्यामध्ये सुद्धा परिचारिका संवर्गावरती खूप मोठा अन्याय करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण बघितलं असेल मागे कोविडचा काळ होता, त्यामध्ये आम्हाला एक कोविड योद्धा म्हणून फक्त सन्मानित करण्यात आलं, पण कसल्याही प्रकारचा जोखीम भत्ता आम्हाला देण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे जोखीम भत्ता मिळावा, नर्सिंग अलाउन्सेस मिळाले पाहिजे, प्रायव्हेटायझेशन खाजगीकरण हे बंद झालं पाहिजे. त्यानंतर परिचारकांच्या पदभरतीमध्ये पदनामामध्ये बदल झाला पाहिजे, हे आमची वर्षानुवर्षाची मागणी आहे. याच्यासाठी सुद्धा आमचा हा लाक्षणिक संप आहे. त्यानंतर परिचारकांच्या आस्थापनाविषयी कामकाजातील जी काही दिरंगाई आहे हे दूर झाली पाहिजे. नव्यानं एक धोरण या ठिकाणी लागू करण्यात आलेलं आहे परिचारिका संवर्गामध्ये, ते म्हणजे 80 आणि 20, 80% महिला आणि 20% पुरुष. या ठिकाणी शासनानेच आपण एकीकडे म्हणतो की कसल्याही प्रकारचं लिंगभेद जातीभेद नाही झालं पाहिजे आणि प्रशासन स्वतःच्या गोष्टीला सुरुवात करून आमच्यामध्ये कॅटेगराईज करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे, जे की 80-20, 80% महिला वर्ग आणि 20% पुरुष वर्ग. हा पुरुष वर्गावरती, पुरुष परिचारका वर्गावरती सगळ्यात मोठा अन्याय आहे. हा जीआर जाहीररित्या रद्द होईपर्यंत आमचा हा संप या ठिकाणी चालण्यात येणार आहे. अशा आमच्या जिव्हाळ्याच्या मागण्या आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आज रस्त्यावरती उतरलेलो आहे. धन्यवाद.
आमची आंदोलन करण्याची अजिबात इच्छा नव्हती. जर शासनाने आम्हाला आमच्या मागण्यांचा जर गंभीरपणे विचार केला असता तर आज ही वेळ आली नसती आमच्यावर. पण शासनाने आमच्याकडे सारासार दुर्लक्ष केलं, त्यामुळे आज आम्ही नाईलाजास्तव इथे उभे आहोत.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा नांदेड, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर या संघटनेच्या नेतृत्वाखाली शाखा नांदेड ही आमची संघटना आहे. मी केशव जिंकलवाड या शाखेचा सचिव या पदावर कार्यरत आहे. शासनाने आम्हाला आमच्या जे मागण्या आहेत, हे नव्याने मागण्या नाहीत, प्रलंबित मागण्या आहेत. 7 वर्षापासून आम्ही शासनाकडे हे मागण्या पाठपुरावा करत आहे. मग ते किलर समिती असेल किंवा मग वेतन तुरटीचा जो विषय आहे, MJPYचा जो विषय आहे, पदनामाचा नर्सेसचा विषय आहे. एक साधं उदाहरण तुम्हाला देतो. ज्या पदनामासाठी ग्रामसेवक तलाठी यांनी मागणी केली नाही, परंतु त्यांना ऑफिसर म्हणून मागणी त्यांची मान्य झालेली आहे. आमची ही मुळात मागणी 7 वर्षापूर्वीची आहे, प्रलंबित मागणी आहेत. या मागण्यामध्ये नर्सिंग ऑफिसर ही मागणी आमच्या शासनाला बिना पैशाची होती, त्याला पैसा पण लागत नाही, वित्त विभागावर कुठलाही भुर्दंड येत नाही. नर्सिंग ऑफिसर ही मागणी आमची मुळात 7 वर्षापूर्वी शासनाकडे आम्ही लावून धरलेली आहे, पण शासनाने त्याच्यावर कुठे दखल घेतली नाही. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना याच्या मुख्यालय लातूरच्या नेतृत्वाखाली दिनांक 15-16 जुलै आझाद मैदान येथे धरणे आंदोलन, शासनाचे लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन केले. त्या धरणे आंदोलनामध्ये शासनाने आमची कुठली दखल घेतली नाही. नाईलाज तो आम्हाला 17 तारखेला कामबंद आंदोलन करायची पाळी शासनाने आणलेली आहे. आणि जे आमच्या मागण्या आहेत ते आमच्या न्यायिक मागण्या आहेत, हक्काच्या मागण्या आहेत, प्रलंबित मागण्या आहेत. आणि ते मागण्या शासनाने आमचा अंत न घेता आम्हाला रस्त्यावर उन्हामध्ये म्हणजे उन्हामध्ये आणि रस्त्यामध्ये मुलं बाळ घरी सोडून आम्हाला हे या रस्त्यावर उतरण्याची वेळ शासनाने आणू नये, ही शासनाला आमची विनंती आहे. आमच्या जे काही प्रलंबित मागण्या आहेत, मग वेतन तुरटीमध्ये शासनाने आमच्यावर केलेला मोठा अन्याय आहे. S14 आम्हाला परिचारिकांना S14 मधून S15 मध्ये वेतन तुरटी आम्हाला दिलेली पाहिजे होती, परंतु दिली नाही. MJPYचा पत्ता शासनाने आपल्याला प्रशासनाने इथल्या शासनाला पत्र दिलेलं आहे, आयुक्ताने पत्र दिलेलं आहे की यांचा MJPYचा भत्ता मिळाला पाहिजे, परंतु मिळालेला नाही. कोविड काळामध्ये शासनाने कोविड योद्धा म्हणून आम्हाला पदवी दिलेली आहे, फ्रंट लाईन वर्कर म्हणून, परंतु कोविड भत्ता आम्हाला आजपर्यंत मिळालेला नाही. तरी आमच्या सोबत काम करणारे जे रेसिडेंट डॉक्टर आहेत त्यांना कोविड भत्ता मिळाला, परंतु आम्हाला परिचारिकांना
मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढील भूमिका?
कोविड भत्ता मिळालेला नाही. आम्ही शासनाला इशारा देऊ इच्छितो, राज्यव्यापी संप आहे. मग जे जे हॉस्पिटल पासून IGM Nagpur पर्यंत सर्व JMC मध्ये महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या नेतृत्वाखाली 100% काम बंद आंदोलन आहे.